Hello everyone, welcome back to my YouTube channel. गेले काही दिवस माझ्या पोस्ट आणि रील्स पाहून बऱ्याच लोकांना कुतूहलाचे प्रश्न होते. तू जाडी झाली आहेस का? तुझ्याकडे गुड न्यूज आहे का? सेकंड चान्स आहे का? अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्लॉगमध्ये मिळणार आहेत. सो तुम्ही हा व्लॉग शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तुम्ही माझ्या याआधीच्या व्लॉगमध्ये पाहिलं असेल तर त्यातून तुम्हाला कळालं असेल की मला आर्ट अँड क्राफ्टची किती आवड आहे. रियाच्याही अंगात कुठेतरी मला असं वाटतं की माझी ती आवड भिनली आहे. सो तिला देखील क्ले मिळाला की क्लेने ती काही ना काहीतरी असं बनवत असते. पण ती हे का बनवते हे तुम्ही तिच्या तोंडूनच ऐकाल तर तुम्हाला आणखीन मजा येईल.
फायनली आईच्या गे
बेबी शावर.
बेबी शॉवरचं टॉय तयार झालेलं आहे.
काय बनवलंयस तू?
गर्ल आणि बॉय
गेस the game आहे ना, गेस करायचं ना, गर्ल आहे की बॉय आहे. नाईस.
तुला काय वाटतं बब्बू कोण असणार आईच्या पोटात?
दोघं.
दोघं.
दोघं नाहीत पण ट्विन्स नाहीत बाळा.
ट्विन्स.
काय तुला काय वाटतं? गेस कर, चलो गेस करो.
Choose only one.
Boy.
हो, बघूया किती छान बनवलंय.
हो. बॉय.
तू ताता तात्या बिंचूचा बावला दिसतो.
बघ.
सुनेला साडी नेसायची फारच आवड. मग एवढं खास निमित्त असताना सासूबाई सुनेच्या आवडीच्या पैठणी घेणार नाहीत असं होईल का? अख्खं दादर फिरून पिंजून काढलं, शंभर साड्या पाहिल्या. फायनली सुनेला आवडलेली साडीच सासूने खास कार्यक्रमासाठी गिफ्ट केली. रियाला गोड बातमी मिळाल्यापासून तिचा आनंद तर काय गगनात मावतच नव्हता.
माझं तर लावलंच नाही पुढे. बहिणीचं कुठे लावलंस? बहीण तर मी होणार आहे. बहीण
आई बाबा पुढे लाव. हा.
बाबा, बहिणीचं, बाबा, बहिणीचं नाव.
लावला इथे आई बाबा बहीण.
बाबा दाखव.
प्रत्येक सणाला छोटी का होईना मला मेहंदी काढायला खूप आवडते. एरवी प्रत्येक सणाला मीच माझी मेहंदी काढते, परंतु एवढ्या खास दिवशी माझे दोन्ही हात मला भरलेले हवे होते. त्यामुळे मी ठरवलं की मी बाहेरूनच मेहंदी काढायला कोणाला तरी बोलवेन. सो मी इंस्टाग्राम पेजवरून असंच शोधत शोधत या मुलींना बोलवलं. या मुली अँटॉप हिलवरून माझ्यासाठी मीरा रोडला मेहंदी काढायला आल्या होत्या आणि मला जशी हवी तशी मेहंदीची डिझाईन त्यांनी मला काढून दिली. त्याच्यामुळे माझ्या कार्यक्रमात भरलेल्या मेहंदीच्या हाताने तर आणखीनच चार चांद लागले.
आणि इकडे रियाने सुद्धा कोणतीच कसर ठेवली नाही मात्र. तिने देखील होणाऱ्या बाळासाठी तिच्या आवडीचा हवा तो मेसेज तिने तिच्या मेहंदीमध्ये लिहून घेतला. संध्याकाळी साडेसात वाजल्यापासून मी जी मेहंदी काढायला बसली ते रात्री साडेबारापर्यंत माझी मेहंदी काय आटपली नव्हती, पण तरीही त्या मुलींनी मला हवी तशी डिझाईन काढून दिली. इतकंच नव्हे तर घरातले सगळे माझ्या सेवेसाठी हाजीर होते. आतापर्यंत घरात सगळ्यात लहान रियाला आम्ही सर्व भरवत आलो आहोत, परंतु आजचा अविस्मरणीय क्षण म्हणजे रियाच्या बाबाने मला देखील रियासोबत त्याच्या हाताने भरवलं. इतकंच नव्हे तर मम्मी देखील हातात एकूण एक गोष्ट मला आणून देत होत्या. आणखीन काय हवं आहे आपल्याला? मम्मींचं एकच म्हणणं होतं, हे सगळं चाललं आहे ते तुझ्या हौशेसाठी फक्त, कारण त्यांना माहिती आहे त्यांची सून फारच हौशी आहे आणि मला सगळ्याच गोष्टीची आवड असते, त्यामुळे त्या देखील माझ्या आवडीत सामील होतात. त्याच्यामुळे घरच्या घरी का होईना, छोटासा कार्यक्रम करायचा का होईना, त्या देखील रेडी झाल्या आणि म्हणाल्या तुला हवं तसं करू. मेहंदी काढेपर्यंत त्या मुलींना फारच उशीर झाला होता आणि त्यामुळे साडेबाराची लास्ट ट्रेन देखील त्यांची सुटली होती. मग आम्ही असं ठरवलं की लोकांच्या मुलींना आपण घरपोच सेफ असं घरी पोचवूयात. सो स्वप्नील आणि मी गाडी काढली आणि रात्रीच्या एक वाजता निघालो त्यांना पोचवायला आणि अँटॉप हिलला आम्ही त्यांना घरी सोडून आलो. लिटरली लाईफमध्ये मी फर्स्ट टाईम गाऊनवरती कारमध्ये बसून अख्खी मुंबई फिरून आली असेन. आणि रात्री साडेतीन वाजता आम्ही घरी त्यांना सुखरूप पोचवून परत आलो. माझ्या हौशेसाठी छोटासा का होईना घरच्या घरी कार्यक्रम करायचा ठरवण्यात आलं. त्यामुळे सगळी तयारी आम्ही घरच्या घरीच केली, अगदी डेकोरेशनपासून सगळीच. सो दुसऱ्या दिवशी सकाळी मम्मी पप्पा पण आले आणि त्यांनी देखील आम्हाला खूप मदत केली. डेकोरेशनपासून सगळं काही आणण्यापासून मांडण्यापर्यंत खूपच मदत केली. तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये बघायला भेटेल की आणखीन काय काय तयारी आम्ही केली ते. इंस्टाग्रामवरती रँडमली सर्च करत असताना सुप्रियाचं प्रोफाईल मला दिसलं आणि माझी आणि सुप्रियाची ओळख इंस्टाग्रामवरती झाली. सो म्हटलं चला नवीन आर्टिस्टला आपण चान्स देऊयात, म्हणून मग मी तिच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि माझ्या खास दिवसासाठी तिला मला रेडी करण्यासाठी बोलवलं. सो तुम्ही व्लॉगमध्ये बघा तिने मला किती सुंदर रेडी केलं आहे. आणि तुम्हाला जर तिच्याकडनं नक्की रेडी व्हायचं असेल तर मी तिचा I D comment सेक्शनमध्ये नक्की मेन्शन करेन, तुम्ही तिला कॉन्टॅक्ट करा, माझं नाव सांगा, ती नक्कीच तुम्हाला डिस्काउंट देईल. डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमात गरोदर स्त्रीच्या आवडीच्या पदार्थ आणि पंचपक्वान्न बनवण्याची पद्धत असते. त्याचबरोबर आंबट, गोड, तिखट तिला आवडणाऱ्या वस्तूंची मस्त अशी मांडणी केली जाते, फुलांची आरास केली जाते. मी आतमध्ये रेडी होईपर्यंत इकडे माझ्या आईची लगबग चालू होती माझ्या आवडत्या आणलेल्या पदार्थांना सुंदर असं सजवून ठेवण्याची आणि माझ्या कार्यक्रमाची आणखी शोभा वाढवण्याची.
हे म्हणतात ना?
आणि फायनली मी अशी रेडी झाली आहे.
दोन पाहिजे ना?
सुप्रियाने मला रेडी केलं आहे.
दोन झाले ना?
कशी वाटते नक्की कमेंट्स
तिचा इन्स
चालेल ना.
करा.
ते ठेवा तसे, खोलू नका.
कमेंटमध्ये सांगा. तिचा इन्स्टा I D मी कमेंटमध्ये नक्की मेन्शन करेन.
जर माझे वापरतो मी. तर गरज.
त्यानंतर मी, रिया आणि स्वप्नील आम्ही तिघेही लवकर लवकर रेडी होऊन सोसायटीच्या प्रिमायसेसमध्ये गेलो, कारण मला काही फोटो नॅचरल लाईटमध्ये हवे होते. परंतु मेकअप करता करता, घरातली कामं आवरता आवरता साडेपाच वाजले होते. त्याच्यामुळे आम्ही खालती जाऊन थोडंसं फोटोशूट केलं. त्याच्यानंतर वरती आल्यावरतीही माझं राहिलेलं फोटोशूट थोडं घरी येऊनही केलं. घरी आल्यानंतर मी माझ्या सगळ्या सोसायटीतल्या मैत्रिणींना, ज्या खाई खास मैत्रिणी होत्या, त्यांना सहाची वेळ दिली होती आणि त्या बिचाऱ्या <laughs> खूप वेळेत येऊन बसल्या होत्या. माझ्यासाठी खास वेळ काढून त्या सगळ्या एकदम मस्त नटून थटून आल्या होत्या. ते पाहून मला आणखीनच आनंद वाटला. सो अशा प्रकारे घरी येऊनसुद्धा मी थोडं फोटोशूट केलं आणि त्यानंतर सगळ्या मैत्रिणी जमल्यावरती सुरुवात झाली ती खऱ्या कार्यक्रमाला.
ला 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 ला. नवखीचा हुल इवल पाऊल, नवखीचा हुल इवल पाऊल, रुजलेला अंकुर आता फुलणार ग, कोणी येणार ग, फुलणार ग, कोणी येणार ग. हो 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 ला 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 ला, हो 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 ला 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 ला. हो नवखीचा हुल इवल पाऊल, नवखीचा हुल इवल पाऊल, रुजलेला अंकुर आता फुलणार ग, कोणी येणार ग, फुलणार ग, कोणी येणार ग. हो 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 ला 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 ला, हो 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 ला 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 ला. हो मायेचा सोहळा झुलवू झोपाळा, मायेचा सोहळा झुलवू झोपाळा, फुलांच्या माळांनी घर हे कसे खुलणार ग, कोणी येणार ग, खुलणार ग, कोणी येणार ग. ओटीत प्रेमाची ऊब घेऊनी, अलवार स्वप्नांचे रंग लेऊनी, ओटीत प्रेमाची उब घेऊनी, अलवार स्वप्नांचे रंग लेऊनी, नवा पाहुणा अति देखणा, नवा पाहुणा अति देखणा, घरट्याचे गोकुळ आता होणार ग, कुणी येणार ग, होणार ग, कुणी येणार ग. हो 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 ला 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 ला, हो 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 ला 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 ला. हो मायेचा सोहळा झुलवू झोपाळा, फुलांच्या माळांनी घर आपुले, खुलणार ग कुणी येणार ग, खुलणार ग कुणी येणार ग. ला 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 ला.
चांदण्यात न्याग हिला नटवा सजवा हिला झोपाळे झुलवा. चांदण्यात न्याग हिला नटवा सजवा हिला झोपाळे झुलवा. भोवताली बसतीला काय हवा पुसतीचे डोहाळे पुरवा, ओ डोहाळे पुरवा. ग कोणीतरी ग पारुताई, ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग. पाहुणा घरी येणार येणार ग, घरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग.
अक्कड बक्कड अक्कड बक्कड बंबे हो.
थांब थांब, बोलते जे मोठे आहेत त्याच्याकडे. हा, मला पण येतं.
तिघांनी हात ठेवा असे.
आधी ह्याच्यावर ठेवा.
इकडे बघा.
टेबल पुढे गेला का मला वाकायला लागतंय खूप.
इकडे बघा.
इकडे बघा. हे चिवता, इकडे बघ. डन.
हे उचलू आधी.
हा, चल.
पेढा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, हातात दाखवायची आहे तिला.
तुला बाबू पाहिजे ना, बॉय?
दाखव रे, दोघांनी बरोबर.
तिला बॉय पाहिजे.
हा, इकडे दाखवा.
तिकडे
आता मागे हो.
आणि दोघांनी बरोबर एकमेकांना.
ओके, बरोबर, आता एकमेकांना.
जाऊ ना थोडा.
ओके. Unique photo.
आता त्या वाटा रियाच्या खोला.
आता हे हे थांब, टीचर्स आहे ते उसका स्पेशल मीनल, मेरा फोन तेरे पास है.
तीन जनरेशन. अच्छा.
आईची लक्ष शोभायला पाहिजे ना.
इकडे बघ. इकडे, इकडे, इकडे बघ.
इकडे बघ, उचलू.
ओके, हा, उचला.
दाखव दाखव. बॉय बनवलाय.
त्याच्यात काय होतं ते पण दाखव ना.
आणि हे पण बघा, तिने गर्ल बनवलेली.
मग गर्ल आणि बॉय रियाने बनवले आमच्या. मग आणि ती पण वाटी
लड़का आने वाला है.
त्यानंतर पेढा की बर्फी हा गेम खेळून झाल्यानंतर मी माझ्या आलेल्या मैत्रिणींसोबत छोटंसं असं फोटोशूट केलं. त्यांचे देखील छान छान फोटोज काढले आणि मग त्यांच्यासाठी आणलेले स्नॅक्स, त्यांना आणलेला खाऊ आम्ही त्यांना डिस्ट्रीब्यूट केला. इतकंच नव्हे तर त्या माझ्यासाठी वेळात वेळ काढून आल्या आणि एका सवाष्णीचा मान म्हणून त्यांची ओटी भरण्यात आली. आणि अशा प्रकारे माझा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम घरच्या घरी छान असा सफळ संपूर्ण झाला. अरे चाललात कुठे? थांबा थांबा, माझ्या कार्यक्रमाला माझ्या हौशी मैत्रिणी आल्या आणि रील नाही बनवला, असं कसं होईल? सोनलचं डोहाळे जेवण आणि स्पेशल गाण्यावरती रील नाही. कोणत्या गाण्यावरती रील बनवला हे तुम्हाला पाहायचं असेल तर माझ्या इंस्टाग्राम I डीवरती जा, तिथे तुम्हाला हा रील नक्की पाहायला मिळेल. आणि हा स्पेशल व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबात विसरू नका आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर मुळीच विसरू नका.